जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत यावेळी निमंत्रक म्हणून नव्या 10 सदस्यांची उपस्थिती लागली. त्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनिष काळजे यांचा सहभाग होता. जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक आणि त्यामध्ये काळजे यांनी अतिशय अभ्यासपूर्ण आपले विषय मांडले. आपले विषय मांडताना त्यांनी संपूर्ण सभागृहाचे लक्ष वेधून घेतले होते. काळजे यांनी सोलापूर शहरातील रमाई आवास योजनेअंतर्गत देण्यात आलेली मंजुरी 4465 इतकी असून लाभार्थ्यांना लाभ दिला जात नाही. अनेक वर्षांपासून प्रकरण प्रलंबित आहेत. अधिकारी कागदपत्रांसाठी अडवणूक करतात. सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकांना देण्यात येणारा वेळ हा समान म्हणजेच रात्री 12पर्यंतचा असावा. सोलापूर जिल्ह्यातील ई महासेवा केंद्र जे 5 वर्ष जुने आहे, त्यांच्या परवानग्या या रद्द करण्यात आल्या आहेत, त्या पूर्ववत सुरू कराव्यात. सोलापूर महानगरपालिका परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमा अनेक वर्षांपासून दिल्या गेल्या नाहीत, यावर काय कार्यवाही करणार असा प्रश्न उपस्थित करत प्रशासनाकडून याचे उत्तरही त्यांनी जाणून घेतली.
सोलापूर शहर आबा तो विषय आहे. आता तुम्ही आरोग्य विषयावरती बैठक लावलेली आहे, त्याच्यामध्ये दोन मुद्दे घेणं गरजेचं आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा महाराष्ट्र राज्यात चालू झाला, मात्र सोलापूर जिल्हा शहरामध्ये 30 पेक्षा जास्त दवाखाने मंजूर असताना किती दवाखाने इथं केलेले आहेत ते अधिकाऱ्यांकडनं उत्तर मिळावून ते किती प्रमाणात चालू आहेत. आणि धर्मादाय दवाखान्यांना दर्शनी भागामध्ये जे आपल्या 10% बेड राखीव असतात, यामध्ये कोणत्याही दवाखान्यामध्ये माझा आरोप आहे की त्या दवाखान्यामध्ये राखीव बेड हे सांगितले जात नाहीत आणि तिथे दिले जात नाहीत. ह्या देखील त्या महत्वाच्या बैठकीत घ्यावा ही विनंती आहे. आणि साहेब, सोलापूर शहरामध्ये रमाई आवास योजने 4000 4500 पेक्षा जास्त आहे, परंतु एवढे लाभ दिले लाभार्थी असताना त्यांना हे प्रकरण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ते प्रकरण का प्रलंबित आहे याचं देखील उत्तर आपल्या अधिकाऱ्यांकडनं मिळावं. आणि एक असा सामाजिक विषय असा आहे की सर्व आमदार महोदय आणि सगळ्यांकडून सोलापूर शहरामध्ये सर्वच महापुरुषांच्या जयंत्या उत्सव हे मोठ्या प्रमाणात साजरे होतात आणि त्यासाठी अनेक महापुरुषांच्या जयंत्या हे रात्री 12 वाजेपर्यंतच्या मिरवणुका असतात. आणि जर वेळेस मुद्दा येतो, जर वेळेस पालकमंत्री महोदयांसमोर मुद्दा येतो आणि बाकीच्या अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा बसवेश्वर महाराज असतील, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, या जयंतीला रात्री 10 पर्यंतचा असा दुजाभाव न करता सर्वांना एक सामाजिकतेचा भान ठेवून आपण जिल्हाधिकारी स्तरावरती, कारण पोलीस प्रशासन जिल्हाधिकाऱ्यांना सांगतं की ते कलेक्टरांचा लेवलवरती आहे.